सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका तरुणावर 7 ते 8 जणांच्या टोळक्याने काठी, कोयता तसेच हॉकी स्टिकने बेदम मारहाण करत जीवघेणा हल्ला केलाय. श्रमिक नगर येथे 7 ते 8 जणांच्या टोळक्याने रिक्षातून उतरत टू व्हीलरवर जात असलेल्या 3 जणांवर हल्ला केलाय. यामधील 2 जण हे आपला जीव वाचवण्यात यशस्वी ठरले, तर एक जणावर या टोळक्याने जीवघेणा हल्ला केलाय. 3 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडलाय. श्रमिक नगर येथील राधाकृष्ण नगरमधील धात्रक चौकात ऍक्टिवावरून श्रमिक नगरच्या दिशेने जाणाऱ्या 3 युवकांवर पाठीमागून पाठलाग करत येणाऱ्या रिक्षामधील 7 ते 8 जणांच्या टोळक्याने हा हल्ला केलाय. ऍक्टिवावरील 2 जण जीव वाचवून पळून गेले, परंतु अतुल खरे राहणार हिंदी शाळा श्रमिक नगर या तरुणाला टोळक्याने cine style hockey stick, stamp तसंच कोयत्याने पाय व पाठीवर जबरी वार केले. वाचवायला मध्ये येणाऱ्या नागरिकांनाही कोयते दाखवून घाबरविल्यामुळे कुणीही या हाणामारीमध्ये मध्ये पडण्याची हिंमत दाखवली नाही. हल्लेखोर पसार झाल्यानंतर या दोघांनीही अतुलला जखमी अवस्थेत खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं, परंतु खाजगी हॉस्पिटलने उपचार नाकारल्यानंतर नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये अतुलला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. श्रमिक नगर, राधाकृष्ण नगर, अशोकनगर, गंगासागर नगर परिसरात अशा घटना या नेहमीच होत असल्याने नागरिकांनी सातपूर पोलीस प्रशासनाच्या कारवाईवर नाराजी व्यक्त केली आहे. दहशत पसरवणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन कठोर कारवाई करून नागरिकांना भयमुक्त करण्याची मागणीही सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.